पडलेलं स्वप्न आणि बंद असेल तर त्यात काय अवघड आहे म्हणजे. तू दिवसभर खेळला, रात्री गाढ झोपी गेला, झोपेत तुला स्वप्न पडलं, स्वप्नात घराला लागली आग, तेच लिहून टाकायचं म्हणजे. मातीत ते पसरले अतिरम्य पंख, केले वरी उदर पांडुर निष्कलंक, चंचू तशीच उघडी पद लांबविले, निष्प्राण देह पडला श्रमहीन माले. फळ्यावर लिहिलं टांग टिंग टांग टिंग टांग टिंगा, आंब्याच्या झाडाला शेवग्याच्या शेंगा, कुलकर्णी सरांच्या तासाला धांगडधिंगा. हे सगळे दर्दी लोक आहेत. माझा मूळ विषय असतो खरं हसत हसत अध्यापन, अध्यापन करायचं पण हसत हसत. आणि मी आता बघतोय की तो सगळी वयस्कर माणसं पण हसत पण दिसली. मला एवढी हसणारी माणसं महाराष्ट्रात कुठल्याही शाळेत कुठेही दिसले, तारुण्यातले शिक्षक पण दिसले. अहो, मी कॉलेजला जेव्हा होतो ना, आमचे शिक्षक यायचे, असं उभं राहायचे, तासभर असंच बोलायचे, तास संपले निघून जायचे. मी एकदा गंमत करायचं ठरवलं. मधल्या सुट्टीत त्यांचा तास सुरू होण्याच्या आधी फळ्यावर लिहिलं टांग टिंग टांग टिंग टांग टिंगा, आंब्याच्या झाडाला शेवग्याच्या शेंगा, कुलकर्णी सरांच्या तासाला धांगडधिंगा. वर्गात आले, फळ्याकडे बघितलं, मागं बघायला लागले. त्यांना माहित होतं कोडकर विद्यार्थी मागं बसले असतात. मी नेमका पुढे येऊन बसलो होतो आणि मी पुढं पुढे येऊन मी गात होतो. गुमनाम है कोई, बदनाम है कोई, किसी को खबर कौन है वो, अनजान है कोई, गुमनाम है कोई. जे गेले मागच्या विद्यार्थ्याला वाढवायला लागले. तू लिहिलं काय म्हणजे फळ्यावर? अहो म्हणलं, मी नाही लिहिलं, मी लिहिलं, माझं नाव सांगायला धाडस त्याला झालं नाही. तेव्हा वर्गात क्लास कंट्रोल नाही, कोण गोंधळ करते माहीत नाही. मागच्या विद्यार्थ्याला असे कितीतरी शिक्षकांच्या गमती जमती मी नेहमी माझ्या अध्यापनात सांगत असतो. अहो काय तुम्हाला सांगतो, काय कथानामध्ये आमचे माणसं हसतच नाही. परवा रात्री 2 वाजता माझा एक मित्र हसायला लागला. बायको म्हणजे वेळ लागला, रात्री 2 वाजता हसायला. म्हणजे सावळे सरांनी दुपारी 2 वाजता तो विनोद सांगितला, त्याचा अर्थ आता रात्री 2ला मला. परवा उकिरे सर आमच्या असं, मी एकदा शाळेवर त्यांच्या गेलो, म्हणजे सर या विद्यार्थ्याला हसून दाखवा, म्हणजे सर 100 रुपये पाहिजे. मी उकिरे सरांना म्हणलं आता हसवतो. पहिला विनोद सांगितला, पट्ट्या हसलाच नाही. दुसरा सांगितला तरी तो हसला नाही. मग तिसरा विनोद मी अस्खलित त्याला सांगितला, तरी तो हसला नाही. उकिरे सरांना म्हणलं मी चेहरे आलो, 100 रुपये घ्या म्हणलं, ते हसत का नाही? ते म्हणले याला ऐकूच येत नाही. अशा गमती जमती सांगतो मला.
अध्यापनामध्ये नेहमी हसतमुख असलं पाहिजे. आता काही शिक्षकांना तुम्हाला सांगतो, बोलायला सुरुवात करा. आपल्या मॅडम होत्या, हे पहा आज की नाही आपण शिवाजी महाराजांचा इतिहास पाहणार आहोत, हे पहा आज की नाही शिवाजी महाराजांना जिजाऊंनी संस्कार केले, हे पहा आज की नाही शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे मोहिमेत गेले, हे पहा. अहो म्हणलं मॅडम हे पहा, हे पहा, हे पहा, काय पहा, सारखी सवय हे पहा दर दोन वाक्याने. दुसरे एक प्राध्यापिका आमच्या ह्याच्यात होत्या, त्या म्हणाले हे पहा आज इकडे शिवाजी महाराज लहानाचे मोठे होत होते, तिकडे शहाजीराजे मोहिमेवर गेले होते, इकडे शिवाजीराजांना जिजाऊ कथा सांगत होत्या, तिकडे शहाजीराजे मोगलांच्या लढाईला गेले, इकडे शहाजीराजे दादोजी कोंडदेव शिवाजी महाराज. आमच्या एका विद्यार्थ्यांनी लिहून ठेवलं, आमच्या मॅडम या इकडे त्या तिकडे किती वेळा म्हणल्या, तर तासात 130 वेळा म्हणल्या. या इकडे त्या तिकडे काही संबंध नाही का, पण सवय एकदा लावून गेली. आमचे एक शिक्षक तर बोलता बोलता बटणं लावायचे, काढायचे आधी आणि पुन्हा बटणं लावत असायचे, अशा सवय होतात. एक आमच्या प्राध्यापिका प्रार्थनेला अशा उभा राहायच्या, आता विश्वात्मके देवे येणे वाक्यज्ञे तोषावे तोषोनी मज द्यावे पसाय दान हे जे खळांची. अहो मॅडम नीट उभा राहायचा प्रयत्न करा, कधी आरशासमोर उभं राहून आपण 5 मिनिटं तर नीट उभा राहतो का असं पहा. माझं 77 वय आहे म्हणजे अजून 10 मिनिटं सरळ एका रेषेत उभं राहू शकतो. शिक्षणाच्या सवयी बदलल्या पाहिजे. म्हणून मला आमचे जुने शिक्षक आठवले. अहो काय शिकवायचे आम्हाला म्हणून. आजही मला 60 वर्षापूर्वी एक कविता आठवते. कवितेचं नाव आहे केवढे हे क्रौर्य. कवितेच्या दोन कडव्याला दोन वेगळ्या चाली. पहिलं कडवं ती पक्षी घायाळ होऊन आपल्या पिलांना भेटायला येते, तेव्हा त्या कवीनं वर्णन केलेलं पहा. क्षणोक्षणी पडे उठे परिबळे उडे बापडी, म्हणाल बोलली जगा विसरली प्रिया लेकरा, म्हणून अति संकटे परत पातले मी घरा, नसेल वही उष्णता नच कुशीत माझ्या शिरा. आणि ती पक्षी घालून मरते. मेल्यानंतर शेवटचं कडवं अतिशय कारुण्यपूर्ण अशा शब्दामध्ये त्या कवीने रेखाटलेलं आहे. मातीत ते पसरले अतिरम्य पंख, केले वरी उदर पांडुर निष्कलंक, चंचू तशीच उघडी पद लांबविले, निष्प्राण देह पडला श्रमहीन माले. आमच्या गुरुंनी कविता आमच्याकडून करून घेतल्या. अहो व्याकरण सुद्धा आम्हाला असं शिकवायचे बा. मासाजा सतताग हेच गण हो शार्दूल विक्रीडित, जसा जसय लागे गण तिलाच पृथ्वी मा. आमच्या एका शिक्षकांनी फार गंमत केली, ती निबंध लिहितात ना आता उकिरडे सर आणि दादा. अहो आमच्या गुरुजींनी त्याला सांगितलं निबंध कसा लिहायचा, निबंधाचा विषय लिहिला गुरुजींनी फळ्यावर, घराला लागली आग, आणि 10 ओळी लिहून दिल्या. आणि आमचे guruji म्हणजे कुठलाही विषय आला तर हेच लिहायचं. मी उभारलो, म्हणलं सर माझं ध्येय हा निबंध असेल तर घराला लागली आग कसं काय लिहायचं? ते म्हणलं काय अवघड नाही त्यावेळेस, तुझं ध्येय तू वैमानिक व्हायचं ठरलं, त्याप्रमाणे तू दिल्लीला गेला, दिल्लीहून तुझं विमान घेऊन तू इकडं आला, तुझं विमान गावावरती घिरट्या घालू लागलं, विमानातून खाली तू घराकडे बघितलं, घराला लागली आग, ते लिहून टाकायचं म्हणजे पुढे. दुसरा विद्यार्थी उठला, म्हणून मला पडलेलं स्वप्न हा निबंध असेल तर त्यात काय अवघड आहे म्हणजे. तो दिवसभर खेळला, रात्री गाढ झोपी गेला, झोपेत तुला स्वप्न पडलं, स्वप्नात घराला लागली आग, तेच लिहून टाकायचं म्हणजे. अशा कृत्य आमच्या मुख्याध्यापक शिक्षकांनी त्या काळात सांगितलं. शिक्षक हा असा आनंदी असावा, म्हणून मी नेहमी आनंदी कसं राहावं, आनंदी कसं जगावं याच्यावर माझे लेक्चर असतात. मी रिटायर होऊन 16 वर्ष झाली, माझे दर आठवड्याला एक लेक्चर, आतापर्यंत 400 व्याख्यानं मी दिली. माझ्या 1000 विद्यार्थ्यांनी शिक्षक आहेत, अतिशय उत्तम शिक्षक आहेत.